नमस्कार, आज आपण जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असे बांगड्या बनवणार आहोत. मैत्रिणींनो, तुम्हाला जर माझे व्हिडिओ आवडत असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. हे पहा, हे अशा मी काचेच्या घरातील बांगड्या घेतलेल्या आहे. याचाच वापर करून आपण खूप सुंदर अशा बांगड्या तयार करूया. चला तर आपण बांगडे तयार करूया. काय काय साहित्य लागतं ते पाहूया. हे पहा, हे अशा मी बांगड्या घेतलेल्या आहेत हिरव्या व त्यासाठी खड्यांची चेन घेतलेली आहे, लेस खड्यांची घेतलेली आहे. आरीवर्कसाठी आपण ही वापरत असतो. हे पहा, ही अशी आहे पांढऱ्या खड्यांची लेस, हीच आपण वापरणार आहे. गोल्डन म्हणजे सिल्क थ्रेड, त्याचाच वापर करून आपण ही बांगडी तयार करायची आहे. गोंड्याचा दोरा व सिल्क थ्रेड वापरून आपण डिझाईन करूया व हा फेविकॉल घेतलेला आहे धागा व ती लेस चिटकवण्यासाठी. ह्या अशा आपल्याकडे बांगड्या आहेत. सिंगल सिंगल बांगडी वापरूनच आपण बांगड्या तयार करणार आहोत. चला तर आपण तयार करूया बांगडी. आपण एका वहीला किंवा पुठ्ठ्याला हा जो आपल्याकडे सिल्क थ्रेड आहे याचे 30 ते 40 वेढे घ्यायचे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार वेढे घेऊ शकता. आपण येथे सिंगल सिंगल बांगडी तयार करणार आहोत, जेणेकरून त्या बांगड्या आपल्याला सिंगलही घालता येतील व हिरव्या बांगड्यांमध्ये सुद्धा वापरता येतील. अशा बांगड्या आज आपण इथे तयार करणार आहोत. याचे 30 वेढे घेऊन झालेले आहेत. आपण आता हा धागा कट करून घेतलेला आहे. याचे टोकांना आपण फेविकॉल चिटकवून घ्यायचा, म्हणजे ज्यावेळेस आपण हा धागा बांगडीला गुंडाळतो त्यावेळेस तो आपल्याला व्यवस्थित गुंडाळता येतो, त्याचे गुंथा होत नाही व बांगडीची फिनिशिंगही आपल्या खूप छान दिसते. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, स्क्रिप्ट करू नका, म्हणजे व्हिडिओमध्ये दिलेल्या छोट्या छोट्या टिप्स आपल्या लक्षात येतील. सिंगल बांगडी मी घेतलेली आहे, यालाच आपण डिझाईन करायचे आहे. अशा आपण दोन बांगड्या तयार करणार आहोत. हे पहा, हिला आपण फेविकॉल चिटकवून धागा चिटकवून घेतलेला आहे व बाकीचा धागा एक सारखा असा व्यवस्थित आपण गुंडाळायचा आहे. धागा गुंडाळण्यावरतीच आपली बांगडीची फिनिशिंग ही दिसते, त्यामुळे धागा हा एकसारखा आणि व्यवस्थित गुंडाळायचा. धाग्याच्या टोकाला फेविकॉल हा जास्तच लावायचा, कारण की फेविकॉल हा ट्रान्सपरंट आहे, तो सुकल्यानंतर अजिबात दिसत नाही, त्यामुळे आपण फेविकॉल वापरताना जास्तच वापरायचा. हे पहा, हा असा एक सारखा व्यवस्थित धागा आपण बांगडीला गुंडाळून घ्यायचा आहे. तुम्ही पाहू शकता बांगडीची फिनिशिंग पहा, खूप छान अशी फिनिशिंग दिसते. त्याच्यावरती आपण नंतरनं जी खड्यांची लेस आहे ती चिटकवून घेणार आहोत. आत्तापर्यंत आपल्या चॅनलला ज्या माझ्या मित्रमैत्रिणींनी सबस्क्राईब केले त्या सर्व माझ्या मित्रमैत्रिणींचे मनापासून खूप खूप धन्यवाद. असा सपोर्ट करत राहा, व्हिडिओ पाहत राहा व आपल्या जास्तीत जास्त फ्रेंडला व्हिडिओ शेअर करा, चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे माझे येणारे पुढील व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील.
हे पहा, हे असा आपण हा शिल्लक धागा पुन्हा त्याच धाग्यावरनं गुंडाळून पुढे पुढे घेत जायचं आहे व फेविकॉलच्या मदतीने व्यवस्थित असे सर्व धागे एकसारखे गुंडाळून घ्यायचे आहेत, चिटकवून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपली बांगडी ज्यावेळेस पूर्ण होते त्यावेळेस त्याची फिनिशिंग छान दिसते व लवकर हा धागा निघत नाही. यासाठी आपण फेविकॉलचा वापर हा जास्तच करायचा आहे. तुम्ही पाहू शकता, हे असे सर्व धागे मी व्यवस्थित असे गुंडाळून घेत आहे. मैत्रिणींनो, मी याआधीसुद्धा खूप सुंदर सुंदर अशा बांगड्या तयार करून दाखवलेल्या आहेत. वेगवेगळ्या प्रकारचे गोट तयार केलेले आहेत, वेगवेगळा धागा वापरून, वेगवेगळे मणी, कुंदन, खडे वापरून खूप छान असे गोट मी तयार केलेले आहेत. मी आपल्या चॅनलवरती 40 गोट तयार केले असतील, असे वेगवेगळे गोटचे व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहेत, नक्की पहा. हे पहा, आपण आता या बांगडीला फेविकॉल चिटकवून घेत आहोत आणि त्यानंतरनं जी आपल्याकडे गोल्डन ती खड्यांची लेस आहे, पांढऱ्या खड्यांची, ती येथे चिटकवून घ्यायची आहे. कमी वेळामध्ये खूप छान अशा आपण घरच्या घरी बांगड्या तयार करू शकतो. आपल्या साडीवरती, ड्रेसवरती मॅचिंग आपण येथे धागा वापरायचा आहे, म्हणजे त्या बांगड्या आपल्याला वापरता येतात, घालता येतात, त्याचा वापर होतो. आपल्याकडे घरात हिरव्या बांगड्या असतात, आपण त्या तशाच ठेवून देतो. त्या तशाच ठेवून न देता त्याचा खूप सुंदर असा यूज कसा करायचा हे मी आपल्या चॅनलवरती तुम्हाला दाखवलेलं आहे. बरेच व्हिडिओ त्याचे आहेत. जुन्या बांगड्यांपासून खूप सुंदर असे मी दरवाजासाठी तोरण तयार केलेलं आहे. त्याचबरोबर भिंती अडकवण्यासाठी वॉल हँगिंग तयार केलेलं आहे, शोपीस तयार केलेला आहे. आपले हेअर क्लिप ठेवण्यासाठी सुद्धा जुन्या बांगड्यांचा वापर करून खूप छान असे कापडी स्टँड तयार केलेला आहे. त्याचाही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व ते व्हिडिओ पहा, तुम्हाला ते व्हिडिओ नक्कीच आवडतील. हे पहा, हा असा आपला गोट तयार झालेला आहे. मी अजून एक बांगडी तयार केलेली आहे, तीही तुम्हाला मी इथे दाखवत आहे. व या दोन बांगड्यांच्या मध्ये आपण मोठा असा जाड गोट तयार केलेला आहे, तोही गोट आपल्याकडे आहे, तुम्ही पाहू शकता. ह्या अशा या दोन बांगड्या आहेत. आपण या दोन बांगड्या हिरव्या बांगड्यांमध्ये सुद्धा वापरू शकतो व त्या गोटबरोबर पूर्ण सेटसुद्धा आपण घालू शकतो. या अशा बांगड्यासुद्धा आपण वापरू शकतो. आणि तुम्हाला मी आता हा मोठा गोट दाखवते. हा गोट आणि ही बांगडी असा आपण पूर्ण सेटसुद्धा वापरू शकतो. हे पाहू शकता तुम्ही, हा असा गोट मी तयार केलेला आहे. या गोटचा व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व तो व्हिडिओ पहा, तुम्हाला व्हिडिओ नक्कीच आवडेल. याच पद्धतीचे अनेक वेगवेगळ्या डिझाईनचे गोट आपल्या चॅनलवरती मी तयार करून दाखवलेले आहेत, त्याचेही व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे. चॅनलला एकदा नक्की भेट द्या व व्हिडिओ पहा. आजचा हा गोटचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला सपोर्ट करा. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिला तर यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद.